नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, सकलममध्ये आपलं स्वागत आहे. kolhapur महापालिकेसाठी व्ही बी पाटील यांचे तिसरी आघाडीचे संकेत. kolhapur mahanagarpalika निवडणुकीसाठी जागा वाटपाचा ट्विस्ट आता दिवसेंदिवस वाढत आहे. कोल्हापुरातील महाविकास आघाडीमध्ये फूट पडण्याचे संकेत देखील आता मिळत आहेत. congress, त्याचबरोबर ठाकरेगड शिवसेना आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असतानाच शरद पवार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांनी जागा वाटपावरून महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा इशारा दिलाय. शरद पवार राष्ट्रवादी तेरा ते चौदा जागांच्यावर ठाम असल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र काँग्रेसचे नेते आमदार satej patil जागा वाटपात विश्वासात घेत नसल्याचा आरोप व्ही बी पाटील यांनी केलाय. आज गुरुवारी सायंकाळी चार वाजेपर्यंत आम्ही अल्टिमेटम देत आहोत. आम्हाला समाधानकारक जागा दिल्या गेल्या नाही तर तिसऱ्या आघाडीचा पर्याय आमच्यासमोर असल्याचं व्ही बी पाटील यांनी म्हटलंय. आम आदमी पार्टी, वंचित बहुजन आघाडी, जनसुराज्य शक्ती पक्ष यांच्यासह तिसऱ्या आघाडीचा आमच्यासमोर पर्याय असल्याचं व्ही बी पाटील यांनी सांगितलं आहे. त्यामुळं त्यांच्याशी देखील हातमिळवणी करण्याची आमची तयारी असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यांच्या या भूमिकेमुळे मात्र शरद पवार राष्ट्रवादी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचे संकेत मिळत आहेत. यापूर्वी आम आदमी पार्टीने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने देखील स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कोल्हापुरात फूट पडल्याचं समोर येत आहे.
महायुतीचा प्रश्न आहे, दुसरे पर्याय भरपूर आहेत त्याबद्दल आणि अपक्ष नाही तर एक अकेला चलो, त्याच्यामध्ये प- अकेला चलो त्यामध्ये अं, इतर पर्याय जे एक दोन आहेत ते आमच्या अं, ते स- संपर्कामध्ये आहेत. त्या संपर्कामध्ये आहेत त्या, त्या लोकांची आम्ही चर्चा करून उद्या ठरवणार.
राज्यात अनेक ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आहेत, जसं अं, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, तसं कोल्हापुरात देखील पाहायला.
आला तर प्रस्ताव आला तर आम्ही I we are happy, no problem, आम्हाला प्रॉब्लेम नाही.